नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता सार्थक आपल्या आईला विचारतो की आई, मला तुला एक विचारायचे, आनंदी कुठे आहे सांग. त्यावर आता सुद्धा बोलते की अरे तुला काय म्हणायचं, मी काय आनंदीला डाबलं का? सार्थक बोलतो की नाही ग आई, आनंदीने असा कुठला माणूस तुझ्याकडे पाठवला होता असे पण सार्थक या सुधाला बोलतो. आनंदी अशी मला सोडून जाणार नाहीये, नेमकं काहीतरी झालं असेल त्यामुळेच आनंदी मला सोडून गेली असे पण सार्थक या आपल्या आईसमोर बोलतो. अरे सार्थक, तुला जसं वाटतं ना की आनंदी ह्या घरामध्ये नाही आहे त्याचं दुःख तुला होतंय तसं मला पण होतंय. आणि तुला जर तसं वाटत असेल जसे तुझे बाबा गेले ना तशी तुझी आईसुद्धा गेली असं समज, मग घरामध्ये कुणी नाही आहे असे समज तू, असे पण ही सुद्धा या सार्थकला बोलते. आई, मला एक गोष्ट तुला सांगायची अगदी महत्त्वाची, आनंदी मला अशी सहजासहजी सोडून जाणार नाही आहे असे पण सार्थक आपल्या आईला बोलतो. इकडे आता सुद्धा या सार्थकला बोलते की अरे मी तुझी एक आई आहे, कारण मी तुला जन्म दिलेला आहे आणि मला असं वाटतं की तू सुखी राहावा एवढीच माझी इच्छा आहे असे म्हणत ही सुद्धा लगेच तिथून उठून जाऊ लागते. तिकडे असं बघायला मिळतं की हा मनोज आपल्या रूममध्ये झोपलेला असतो. तेवढ्यामध्ये तिथे लीना येते. आता हा मनोज उठतो आणि मोठमोठ्याने मला मारू नका, मला मारू नका असे बोलतो. तर लीना बोलते की अहो काय झालं, तुम्ही घरात आहात. तर हा मनोज बोलतो की अगं लीना, तू सांग ना त्या पोलिसांना की मला मारू नका, मी काही केलेलं नाही आहे. बोलते की अहो तुम्ही असं काय करताय, तुमची आता निर्दोष सुटका झालेली आहे आणि तुम्ही आपल्या घरात आहे असे घाबरू नका, तुम्हाला कुणी काही करणार नाही असेही लीना या मनोजला समजवण्याचा प्रयत्न करते. त्यामध्ये आता ही लीना या मनोजला झोपवते. इकडे आता मालती व अण्णा मनोजच्या आवाजाने तिथे येतात. तर आता मालती व अण्णा या लीनाकडे बघतात तर लीना लगेच उठून या आईकडे येते. तर आता लीना लगेच ह्या आईला बोलते की बघा आई, मनोजची अवस्था कशी झाली ते. त्यानंतर आता इकडे अण्णा बोलतात की खरोखर त्याने खूप विचार केलाय, त्यामुळे त्याच्या डोक्यावर बहुतेक परिणाम झाला की काय असे पण आता अण्णा हे लीनाला बोलतात. लीना ही आता मालती व अण्णांना बोलते की ह्या सर्व गोष्टीला जबाबदार कोण आहे माहीत आहे का तुम्हाला? आनंदी आणि सार्थक सर, ते असे वागले ना यांच्याशी, मी हे कधीच विसरू शकणार नाही असे पण ही लीना आता या मालती व अण्णांना सांगते. आता ही मालती बोलते की अगं लीना, तू का समजावून घेत नाही, कारण मनोज आज जो काही निर्दोष म्हणून सुटून आला आहे ना तो फक्त केवळ आनंदीमुळे आलाय, कारण आनंदीनेच सर्व काही पुरावे सिद्ध करून दाखवले ना त्यामुळेच मनोज सुटलाय असे पण ही मालती या लीनाला सांगते. लीना ही मालतीला बोलते की आई, त्यांनी जर अगोदर केस मागे घेतली असती ना तर त्यांना हे काही भोगायची वेळ आली नसती असे पण आता ही लीना या मालतीला बोलते. तर इकडे मालती या लीनाला बोलते की लीना, तू अशी नव्हती बाई, तू खूप समजून उमजून वागत होती ग, असं अचानक काय झालं तुला एवढं असे पण आता ही मालती या लीनाला बोलते. लीना बोलते की आई, जेलमध्ये यांना ज्या काही यातना त्रास झाला आहे ना ते सर्व काही मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे आणि हे सर्व केवळ फक्त आनंदी आणि सार्थक सरांमुळेच झालं असे पण ही लीना आता या मालती अण्णासमोर बोलते. त्यावर अण्णा बोलतात की लीना, झालं ते बाद झालं, आता खूप झालं.
अगं आनंदी गायब आहे, ती कुठे आहे, कशी अवस्थेत आहे हे अजून माहीत नाही कुणाला, आणि तुझं काय चाललंय हे, असे पण ही अण्णा या लीनाला बोलतात. नंतर ही लीना या अण्णांना बोलते की हे बघा अण्णा, काही जरी झालं तरी पण मी सार्थकला व आनंदीला कधी चुकूनही माफ करणार नाही, असे पण ही लीना बजावून सांगते. त्यानंतर इकडे आता ही लीना या अण्णा व मालतीला बोलते की खूप रात्र झाली आहे, तुम्ही जा झोपायला, असे म्हणत ही लीना आतमध्ये जाते आणि दरवाजा लावून घेते. तर आता इकडे मालती व अण्णा दोघेही इकडे आपल्या रूममध्ये येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सार्थक हा आपल्या रूममध्ये बसलेला असतो. सार्थकला आनंदीची खूप आठवण येत असते. सार्थकच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. सार्थक आपल्या हाताने ते डोळे पुसत असतो. आता सार्थकला ह्या आनंदीची खूप आठवण येत असते. सार्थक हा उठतो आणि कपाट उघडतो. कपाट उघडल्यानंतर समोरच आनंदीचे ड्रेस असतात. त्या ड्रेसकडे बघून सार्थकला खूप वाईट वाटते आणि जवळच एक कागदसुद्धा असतो. आता तो कागद आणि एक फाईल आता सार्थक आपल्या हातात घेतो. सार्थक ती फाईल उघडून बघतो तर ते डिवोर्स पेपर असतात आणि ह्या डिवोर्स पेपरवर आनंदीची सहीसुद्धा असते. तेव्हा सार्थक बोलतो की हे तर डिवोर्स पेपर आहे आणि यावर तर आनंदीची सही पण आहे, असे पण सार्थक या आपल्या मनाशी बोलतो. आता जवळच एक चिठ्ठीसुद्धा असते. तर सार्थक ती चिठ्ठी वाचू लागतो. त्या चिठ्ठीमध्ये या आनंदीने लिहिलेलं असतं की हे बघा सार्थक सर, मी डिवोर्स पेपरवर सही केलेली आहे, कारण मी तुमच्या आयुष्यामध्ये आल्यापासून तुमच्या आयुष्यात नुसते प्रॉब्लेमच आहे, त्यामुळे इथून पुढे मी तुमच्या आयुष्यात नाही आहे, तुम्ही आता मला पूर्णपणे विसरा, मी तुमच्या आयुष्यातून निघून जात आहे, असे या चिठ्ठीमध्ये या आनंदी ठेवलेले असते आणि हे सर्व सार्थक वाचतो. त्यावर सार्थकला खूप वाईट वाटतं. दुसऱ्या दिवशी असं बघायला मिळतं की घरामध्ये सुधा, वृंदा, अक्कू आणि शलाका ह्या नाश्ता करत असतात. तेवढ्यामध्ये सार्थक ती फाईल तिथे घेऊन येतो. तर सुधा लगेच सार्थककडे बघते. तेवढ्यात सुधा बोलते की सार्थक बरं झालं तू आलास, अरे दोन घास खाऊन घे. तर सार्थक बोलतो की इच्छा नाही राहिली आई माझी काही खायची, कारण मला घरामध्ये एवढं घरामध्ये कोणी वाईट वागेल म्हणून अशी इच्छासुद्धा नव्हती, इतके घरामध्ये वाईट कुणीतरी वागते, असे पण सार्थक सुधाला बोलतो. सुधा बोलते की मला पण असं कधी वाटलं नव्हतं की यांना घरातलंच कुणीतरी मारेल म्हणून, असे पण सुधा या शलाकाकडे बघत बोलते. त्यानंतर सार्थक बोलतो की घरामध्ये इतकं कुणीतरी वाईट वागलं की आनंदीला इथून घर सोडून जाण्यास भाग पाडलं, असे पण आता सार्थक सर्वांना सांगतो. त्यावर अक्कू बोलते की अरे सार्थक हे काय बोलतोस तू, कुणीतरी या आनंदीला डिवोर्स पेपरवरती साईन करण्यास भाग पाडलं आणि हे घर सोडून जाण्यासाठी सुद्धा भाग पाडलं, असे पण सार्थक या अक्कूला सांगतो. नंतर सुधा बोलते की अरे अशी कशी जाईल ती, तू असं विश्वासाने काय बोलतो एवढा. तर सार्थक बोलतो की अगं आई, प्रत्येक परिस्थितीमध्ये आम्ही एकमेकांना साथ देण्याचं वचन दिलं होतं, एकमेकांना आयुष्यामध्ये सुखदुःखाला सामावून घेण्याचं वचन दिलं होतं आणि अशा कशा जातील त्या मला सांग ना तू आई, असे पण सार्थक आपल्या आईला या वृंदासमोर आणि शलाकासमोर विचारतो. सुधा बोलते की अरे सार्थक ते काही मला माहीत नाही, परंतु तिला नक्कीच काहीतरी रिअलाईज झालं असेल त्यामुळेच ती गेली असेल, असे पण ही सुद्धा सार्थकला बोलते. नंतर सार्थक हा बोलतो की मी इथून पुढे कुणाला काही बोलणार नाही, माझ्या पद्धतीने मी आनंदीला शोधून काढेल, असे पण सार्थक या सुधाला बोलतो आणि तिथून जाऊ लागतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे अण्णा व मालतीच्या घरामध्ये मनोज हा काही खात पीत नसतो. तेव्हा मात्र ही लीना बोलते की अहो तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, तुम्ही घरी आल्यानंतर काही खाल्लेलं नाही आहे, असे पण आता ही लीना या मनोजला बोलत असते. जवळ मालती अण्णा उभे असतात. इकडे मालतीसुद्धा या मनोजला बोलते की अरे मनोज तू काहीतरी खाऊन घे, तू काही खाल्लेलं नाही आहे, थोडंसं काहीतरी खा, असे पण ही मालती या मनोजला बोलते. त्यानंतर ही मालती बोलते की अरे आयुष्यामध्ये खूप काही असे कठीण प्रसंग येत असतात, त्यांना असं घाबरायचं नाही, धीराने सामोरं जायचं, असे पण ही आता मालती या मनोजला बोलते. तर ही सानू आता स्वतःच्या हाताने या मनोजला चमच्याने नाश्ता भरवत असते. तर आता इकडे आता मनोज लगेच उठतो आणि रूममध्ये निघून जातो. तेव्हा मात्र अण्णा या मालतीला बोलतात की मालती जाऊ दे त्याला रूममध्ये, त्याला थोडा वेळ एकट्यालाच राहू दे, कारण ज्या माणसाने कधी मुंगी मारली नाही त्याच्यावर जर माणूस मारल्याचा आरोप लावला जातोय त्यामुळे त्याला वाईट वाटणारच ना, असे पण हे अण्णा या मालती व लीनाला सांगतात. लीना बोलते की अण्णा मला यांची खूप काळजी वाटते, ते मनाने सावरले पाहिजे. तर ही मालती बोलते की अगं तो सावरेल, परंतु तू पण शांत राहा, असे पण ही मालती लीनाला बोलते. त्यानंतर इकडे मालती आता सप्तशृंगी मातेला बोलते की अगं सप्तशृंगी माते हे काय चाललंय, मुलीचं सुरुवातीला लग्न झालं तिथे पण तिला सुख मिळालं नाही, तो संसार मोडला. दुसरीकडे लग्न लावून दिलं तिथे पण तिचा संसार सुरू होईना, अजूनही ती आता कुणाला न सांगता निघून गेली, कशी असेल ती, असे पण ही मालती रडतच या अण्णांना सांगते. अण्णा बोलतात की अगं देव आहे आपल्याबरोबर, आनंदी ही नक्की सापडेल, तू काळजी करू नको, शांत राहा, असे पण ही अण्णा मालतीला बोलतात. इकडे असं बघायला मिळतं की इकडे शलाका रूममध्ये असते. तर आता वृंदा या शलाकाला विचारते की आनंदी सांग ना बाळा कुठे आहे ते. तर शलाका बोलते की प्लीज आई मला विचारू नको, मला माहीत नाही आनंदी कुठे आहे ते. तर वृंदा बोलते की अगं ज्यावेळेस तुम्ही भाऊजींचा खून केला होता त्यावेळेस सुद्धा तू माझ्याशी असंच खोटं बोलली, असे सर्व काही पुरावे तू गायब केले होते, असे पण ही वृंदा या शलाकाला बोलते. तर वृंदा बोलते की तू आता जरी नाही सांगितलं आनंदी कुठे आहे ते, आणि उद्या जर सार्थकला कळलं आनंदीचं जर काही झालं तर आता आपल्याला ह्या घरामध्ये जागाच राहणार नाही राहिला म्हणून, त्यामुळे तू प्लीज सांगून टाक की आनंदी कुठे आहे ते, असे पण ही वृंदा आता या शलाकाला बोलते. तू आनंदीच्या डोक्यामध्ये वार केला होता, उद्या पोलीस येऊ शकतात, तुला अटक करू शकतात, त्यामुळे तू मला सांगून टाक, असे पण वृंदा शलाकाला बोलते. तर शलाका बोलते की आई मी तुझी शपथ घेऊन सांगते की खरोखर मला आनंदी कुठे आहे ते माहीत नाही. तर वृंदा बोलते की माझा तर तुझा आणि तुझ्या नवऱ्यावर विश्वासच राहिलेला नाही आहे, असे पण वृंदा या शलाकाला बोलते. नंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता सार्थकने पोलिसांकडे तक्रार केलेली असते की आनंदी ही गायब आहे म्हणून. त्यानंतर आता आनंदीला ज्या स्टोअररूममध्ये बांधून ठेवलेली असते तिथे पोलीस येतात. आता पोलीस या सार्थकला बोलतात की हे बघा, या दोराने जे आनंदीला बांधलेले होते त्याला कुणीतरी सोडण्यासाठी आनंदीला मदत केली आहे आणि नक्कीच आनंदी कुठेतरी आहे, असे पण आता हे इन्स्पेक्टर या सार्थकला सांगतात. त्यानंतर आता सार्थकला इन्स्पेक्टर हे पोलीस स्टेशनला बोलावून घेतात, कारण आता लेडीजची एका बॉडी सापडलेली असते आणि ती डेड बॉडी ओळखण्यासाठी सार्थकला इन्स्पेक्टर हे पोलीस स्टेशनला बोलावून घेतात. सार्थक हा खूप घाबरतो. आता पोलीस शिपाई ती डेड बॉडी या सार्थकला ओपन करून दाखवतात आणि त्याच वेळेस मित्रांनो, सार्थक हा पूर्णपणे टेन्शनमध्ये आलेला असतो, खूप घाबरलेला असतो. तर आता ही डेड बॉडी आनंदीची असणार की नाही हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.